नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे आम्ही जेऊरला, कारण आपल्या आमच्या गावात बारसा आहे. तर आमच्या गावात तात्या म्हणून आहेत, तर त्यांच्या नातीचं बारसं आहे आणि त्याच्यासाठी पैंजण घेण्यासाठी बघा आम्ही आलो आहे आज जेऊरला. तर दाजी आणि पोरं गेले ते बघा समोसा घ्यायला. तुम्हाला मी दावते कुठल्या हात म्हणजे पेट्रोलमध्ये गेले ते समोसा घ्यायला. मी बसली एका गाडीत, ही आपली गाडी आहे. तर का दाजी आणि श्रेया दीदी गेले ते का इथं पिसे मिठाईवाले म्हणून आहेत, त्यांच्या सुटमय हो काही. तर समोसा घ्यायला गेले ती काय काय घेते ती काय माहिती. तर समोसा घेण्यासाठी गेले ते बघा दाजी आणि पोरं. तर तुम्हाला आल्यावर दावते मी की दाजी काय आणते ते मुलांसाठी खाऊ. तर व्हिडिओ आपले कसे वाटतात ते सांगा आणि लगेच लाईक करा बरं. बघा दादू घेऊन आलाय समोसा आणि दीदी बी आपली आली घेऊन समोसा. तर काय काय आणलंय बघा हो का. थांब थांब थांब. तर काही हे आणले आहे सोनपापडी, मस्त मस्त सोनपापडी आणली. खोलून खा, खोलून दाखव. आणि आरुष घेऊन आलाय बघा समोसा. हो काही समोसा घेऊन आलाय. हो काही सोनपापडी खोलते. काही आणलाय समोसा, त्याला लागली होती भूक, झोपेतनं उठला, उशीर झालाय म्हणून आम्ही आलोय तर जाऊया.
मला
थांब थांब. लोक मुलांसाठी दाजीनं खाऊ आणलाय. आणि हे चिंचेचं पाणी,
ते कसं आहे अगं?
काही चिंचेचं पाणी आणलंय, ते मुलांना खाऊन देऊया. आणि तिची ती आता बर्फी दे. दाजीनं असले बर्फी मुलांसाठी आणले ते चार वड्या, मस्त असं पोरं खाऊ खाते ती. तर पोरांना खाऊन खाऊ करतो बंद.
करू का?
तर काही महालक्ष्मी ज्वेलर्स हे आणलंय पैंजण.
पाणी ना पाणी.
तर तिजोऱ्यानं बघा आपल्या असं लोक केलाय बारशाला जाण्यासाठी. आणि तिजोऱ्या का आम्ही बांगड्या आणल्या ते काही आणले ते गोट, मस्त असं गोट आणले ते.
मामा त्याला थांबा.
आणि काही आगाव कांदा इकडं आहे, त्याला का असले कपडे मस्त घातले. दावर उभा राहा मग बाटली करून किती मस्त असं उभा राहिला बघा. आणि मला काही बांगड्या भरल्या त्यांनी.
तर हो का निघालोय आम्ही गावात. मग असं तुम्हाला मी पैंजण लावलं, हो काही मस्तपैकी पैंजण केलंय. नऊ पैंजण आणलंय बघा चांदीचं. मुलगी झाली, मुलगी आहे म्हणलं पैंजण छान दिसल. आणि हा ड्रेस घेतलाय मस्त असा आणलाय.
मी बाळ आहे मम्मी, मी बाळ आहे.
थांब थांब थांब, हो का हा ड्रेस आणलाय. तर तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते बघा.
मम्मी मी बाळ.
तर हा का हा मस्त असा ड्रेस आणलाय बाळाला, शंभर रुपयाचा ड्रेस आहे.
एवढं तरी
हो का
मला पण घालू दे ना. मी जोडी करून दाखवते.
हो का बाळाला ड्रेस आणलाय. ही पॅन्ट पॅन्ट दाव
मला पण काय नाही घालू का मी?
मस्त घालायची.
काय
तर काही पट्टे आणले ते बघा, पट्टे मी तुम्हाला मगाशी दावल्या. आमच्याकडे पैंजण म्हणते ते. आणि हा ड्रेस, ड्रेसची पॅन्ट तर मी कॅरी बॅगमध्ये घालून घेते आता ही.
मम्मी हा काय?
ते पलीकडलं
हॅलो.